शम्स खान ठरणार मुकुंदनगरचे जॉईंट किलर. मुकुंदनगरमध्ये युवक शक्ती निर्णायक, शम्स खान यांच्या बाजूने मतांचा कौल असल्याची चर्चा. कमी मतांच्या पराभवानंतर दमदार पुनरागमन, मुकुंदनगरमध्ये युवक शक्तीचा उदय. मुकुंदनगर प्रभागामध्ये यावेळी निवडणुकीची रंगत चांगलीच वाढली असून युवा नेतृत्व म्हणून ओळखले जाणारे शम्स हाजी समीर खान पुन्हा एकदा चर्चेच्या केंद्रस्थानी आले आहेत. मागील टर्ममध्ये अत्यंत कमी मतानं पराभव स्वीकारायला लागलेला असला तरी त्यांनी खचून न जाता जनसंपर्क आणि सामाजिक कार्याचा धडाका कायम ठेवला. मागील पाच वर्षामध्ये मुकुंदनगरमधील विविध प्रश्न, नागरिकांच्या अडचणी आणि स्थानिक विकासाच्या मुद्द्यावर त्यांनी सातत्यानं काम केल्याचा दावा त्यांच्या समर्थकाकडून केला जातोय. या कामाच्या जोरावरच शम्स खान यांनी पुन्हा एकदा निवडणूक रिंगणात उतरत आपले नशीब आजमावण्याचा निर्णय घेतलाय. मुकुंदनगरच्या जनतेनं यावेळी मला नक्कीच साथ देतील असा ठाम विश्वास शम्स खान यांनी व्यक्त केला असून नागरिकांचा सकारात्मक प्रतिसाद मिळत असल्याचा दावा देखील त्यांनी केला आहे. सध्या संपूर्ण मुकुंदनगर परिसरामध्ये शम्स खान आघाडीवर असल्याची चर्चा रंगली असून काही राजकीय वर्तुळामध्ये चांगल्या मतांनी निवडून येतील असा अंदाज व्यक्त केला जातोय. तरुण नेतृत्व, स्वच्छ प्रतिमा आणि आक्रमक प्रचारशैलीमुळे शम्स खान हे प्रस्थापित आणि अनुभवी राजकारण्यांसाठी आव्हान ठरत असल्याचं चित्र दिसतंय. त्यामुळंच मुकुंदनगरचा जायंट किलर अशी ओळख त्यांना मिळत असल्याची चर्चा सध्या जोरात आहे. आता हे दावे आणि चर्चांना मतदारांचा कौल कितपत साथ देतो हे येणाऱ्या निकालातनं स्पष्ट होणार आहे. मुकुंदनगरच्या राजकारणात यावेळी युवा शक्ती निर्णायक ठरणार का याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. News today twenty four, Ahilyanagar.